Marathi shabdkodi sodva. Marathi shabdkodi डोके चालवा आणि shabdkodi sodva. Marathi crossword. Crossword आडवे आणि उभे शब्द ओळखा आणि उत्तरे कमेंटमध्ये लिहा. शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी हा उपयुक्त व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत पहा. या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दोन आडवे दोन अक्षरी शब्द आहेत आणि उभे शब्द या ठिकाणी मी आपल्याला सांगत आहे. तर तुम्ही shabdkodi सोडवायचा आहे. सहा अक्षरी शब्द आहे. उत्तरे कमेंटमध्ये लिहा पटापट. आडवा शब्द आहे, सॉरी उभा शब्द आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील गणपती मंदिर असलेले ठिकाण. रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध असणारे गणपती मंदिर ठिकाण. इथे आपल्याला हिंट दिलेले आहे ग. तर उभे शब्द उभ्या शब्दामध्ये लिहायचा आहे आणि आडवा शब्द आहे पृथ्वी, सृष्टी आणि दुनिया याला सारखा असणारा शब्द आडव्या शब्दात लिहायचा आहे. shabdkodi सोडवा. उत्तर.